नमस्कार शेतकरी बंधूंनो, नेहमीप्रमाणे आज आपण आणखी एक यशोगाथा पाहणार आहोत. ही यशोगाथा आहे पुणे जिल्ह्यातील दोन तरुणांची, ज्यांनी नोकरी सोडून स्वतःचा शेतीपूरक व्यवसाय सुरू केलाय. या व्यवसायातून त्यांना महिन्याकाठी नोकरीतील वर्षभराच्या पगाराइतकी कमाई होते. असं असलं तरी इथपर्यंतचा त्यांचा प्रवास नक्कीच सोपा नाहीये, कारण नोकरी सोडून एखादा व्यवसाय करायचा तेही स्वतःजवळ एक रुपयाचंही भांडवल नसताना खूपच अवघड वाटतंय ना? तरी देखील या तरुणांनी दृढनिश्चय, मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर हे शक्य करून दाखवले. चला तर पाहूया त्यांची ही यशोगाथा. भरत निमन आणि स्वप्नील रेणुसे असं या तरुणांचं नाव आहे. हे दोघंही शेतकरी कुटुंबातील आहेत. भरत पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातल्या पारवडी गावचा, तर स्वप्नील वेल्हा तालुक्यातल्या बोरावळे गावचा रहिवाशी आहे. घरची शेती असल्यामुळं लहानपणापासूनच दोघांनीही शेतीतील कामं करत आपलं शिक्षण पूर्ण केलंय. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मराठी माणसांच्या मानसिकतेप्रमाणे दोघांनीही नोकरी करण्याचा निर्णय घेतला. परंतु नोकरीतून मिळणारं उत्पन्न आणि पाहिलेली स्वप्न यांचा आयुष्यभर ताळमेळ बसणार नाही हे ध्यानात आल्यानं त्यांनी स्वतःचा व्यवसाय करण्याचं ठरवलं.
मी एका शेतकरी कुटुंबातील मुलगा आहे. गावाकडेच शिक्षण आमचं 10वीपर्यंत, 12वीपर्यंत शिक्षण गावाकडेच झालं. लहानपणी शिकता शिकता शेतीच करत होतो आम्ही, घरच्यांना मदत वगैरे शेती. त्यानंतर आमचं 12वीनंतर शिक्षण घेण्यासाठी आम्ही पुण्यामध्ये आलो. पुण्यामध्ये शिक्षण घेत घेत असताना मी BSc chemistry complete केलं. त्याच वेळेस मी कॉम्पिटेटिव्हसाठी तयारी करत होतो. म्हणजे त्या माझं ज्यावेळेस ग्रॅज्युएशन चालू होतं त्याच दरम्यान मी स्पर्धा परीक्षेची तयारीसुद्धा करत होतो. पण ते मध्ये लॉकडाऊनचा पिरियड लागला, त्यामध्ये बरेचसे वर्ष गेले, अभ्यास करत होतो, परंतु लॉकडाऊनच्या परीक्षांची विलंबनं, बाकी सगळ्या गोष्टी ह्याने सगळ्या गोष्टींचा परिणाम होऊन आमच्या सगळ्या अकॅडमिक इयरवर झाला. त्यामुळे कॉम्पिटेटिव्हमध्ये म्हणजे म्हणावं असं यश आलं नाही. त्यानंतर मग डिग्री कंप्लीट झाल्यानंतर मी नोकरीसाठी ट्राय केले. पण नोकरी करण्यासाठी सुद्धा आम्हाला खूप स्ट्रगल करावं लागला की नोकरी पहिल्यांदा आपल्या ज्या फील्ड आहे त्या फील्डमध्ये मिळत नव्हती.
आता नॉर्मली आपली महाराष्ट्रामध्ये ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आपण पहिलं नोकरीच्या शोधात पडतो. आपली फॅमिली एक तर नॉर्मली पहिली गोष्ट एक मिडल क्लास लेवलमधनं बाहेर पडलेलो असतो आपण आणि त्यांची अपेक्षा असते की आपला मुलगा चांगल्या जॉबला लागावा किंवा त्यांनी चांगला जॉब करावा, त्याला चांगली सॅलरी असावी. मग आपण काय करतो, आपण त्याच्याकडंच त्याच फ्लोमध्ये आपण बाहेर बघत असतो की आम्हाला एखादा जॉब असावा. पण खरंच जॉब करून आपली स्वप्न पूर्ण होतील का?
नोकरी करत होतो त्यावेळेस असं लक्षात आलं की आपण नोकरी करतोय पण आपल्याला मिळणारा पगार हा प्रथम प्रश्न मनामध्ये पडला.
की बाबा आपल्याला मिळतो तो 14-15 हजार रुपये पगार, त्याच्यामधून आपला खर्च, आपला राहण्याचा खर्च, आपण एकतर नोकरीसाठी बाहेर पडणार, आपला राहण्याचा खर्च, आपल्या घरच्यांची स्वप्न मग त्याच्यामध्ये पूर्ण होणार का? आता बिझनेस तर करायचा आहे, पण बिझनेस करायचा कुठला? आपल्याला आपली स्वप्न पूर्ण करायचं आणि आपल्याला काहीतरी ओळख घेऊन निर्माण करायचं आहे, तर बिझनेस करावा कुठला हा सर्वात प्रथम मुद्दा मनामध्ये निर्माण झाला. मग त्या दृष्टीने मी विचार करायला सुरुवात केली. विचार करता करता इथपर्यंत येऊन पोहोचलो की आपण हा तेलाचा उद्योग करू, की ह्या तेलामध्ये आपण एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने तेल काढून लोकांपर्यंत आपल्या स्वतःच्या नावाने, जे करून मी नाव ठेवलं आहे माझ्या बिझनेसचं की सह्याद्री, सह्याद्रीची एक विशिष्ट ओळख, मी सह्याद्री, जो सह्याद्री त्याचे कण करतात तो जो किती दृढ आहे, तो निश्चय किती त्याची शुद्धता आहे, ते घेऊन आपण लोकांपर्यंत पोहोचू. ज्यावेळेस ठरवलं की आपल्याला काहीतरी बिझनेस करायचा, तर मग त्यावेळेसच मला आठवण आली की आपला एक मित्र आहे, तो पण आपल्यासारखाच आहे, त्याला पण आपल्यासारखं काहीतरी करायचं आहे. मग त्याला मी माझ्या मनातलं सांगितलं की बाबा आपलं माझ्या मनात असं आहे. तर मग आम्ही दोघांनी मिळून ठरवलं की मग आपण दोघांनी मिळून हे पुढं करायचं.
भरत आणि स्वप्नील यांनी एकमेकांच्या विचाराने खाद्यतेल निर्मिती व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला. बाजारात मिळणारं रिफाईंड तेल आरोग्यास हानिकारक असल्यानं शुद्ध तेल लोकांना द्यायचं या हेतूनं त्यांनी या व्यवसायाची उभारणी करण्याचं ठरवलं. त्यासाठी आवश्यक ती माहिती गोळा करत असताना त्यांना लातूर येथील भारत ॲग्रीटेक कंपनीविषयी माहिती मिळाली. त्यानंतर त्यांनी लातूर येथे जाऊन भारत ॲग्रीटेक कंपनीला भेट दिली. या ठिकाणी त्यांना वेगवेगळ्या शेतीपूरक व्यवसायांची सविस्तर माहिती मिळाली. भारत ॲग्रीटेक कंपनीकडून योग्य प्रकारची माहिती मिळाल्यानं खाद्यतेल निर्मिती व्यवसाय करण्यासाठी मशीन खरेदी करण्याचा निर्णय त्यांनी पक्का केला.
सुरुवातीला दोघे पण नोकरी करतो, त्यामुळे अशी काही म्हणावी असं सेव्हिंग आमच्याजवळ नव्हती. त्या दृष्टीने आम्ही मग आम्हाला सुरुवातीला वाटलं की आपलं बिझनेस करायचा आहे, आपल्याला बँका लगेच लोन देतील, तर त्या दृष्टीने आम्ही बँकांकडे जावं लागलो, दोघं जण फिरायला लागलो. तर बँकांकडे गेल्यानंतर आम्हाला तिथं जाणवलं, अरे ते आपल्याला विसरत पण नाहीत गेल्यावर. म्हणजे तुमचा पहिलं विचारलं त्यांनी की तुम्ही काय करता, तर आम्ही नोकरी करतो. तुमचा बिझनेस आहे का, तर नाही, आम्हाला सुरुवात करायची. तर सुरुवात करायला म्हटलं की कुठेच कोणीच आम्हाला उभं सुद्धा केलं नाही. मग आता करायचं काय? बँकांपासून आपण ज्यांच्याकडून आशा धरली होती ते तर आपल्याला आता नाही म्हणायला लागले सगळेच. मग करायचं काय आता? <clears throat> दोघांच्या मनात प्रश्न निर्माण झाले की आता फायनान्स कसं उभा करायचं, आपल्या काही एवढी सेव्हिंग पण नाही, हे 4-5 लाख रुपये जे लागणार होते ते कुठे नाहीत आपल्याकडे, मग कशी सुरुवात करायची? मग हा आम्ही दोघांनी आमच्या ठरवलं की आपण आपल्या घरी घरी सांगू, दोघांच्या घरी सांगू. मग त्याने पण त्याच्या घरी सांगितलं, मी पण माझ्या घरी सांगितलं. तर घरच्यांनी आम्हाला एका शेतकरी कुटुंबातील असून देखील आणि एक महाराष्ट्रातील लोकांची किंवा शेतकऱ्यांची एक विचारसरणी असते की नाही आपल्या मुलांनी फक्त शिक्षण घ्यायचं आणि नोकरी करायची, तसं न करता आमच्या घरच्यांनी आम्हाला तेवढा सपोर्ट केला. मग त्यांनी असं ठरवलं की मग म्हणले तुम्हाला आम्ही सोनं देतो बाबा. मग त्याच्या घरच्यांनी थोडं, आमच्या घरच्यांनी थोडं, असं करत करत दोघांनी आम्हाला सोन्याची मदत केली. ते म्हणले हे सोनं तुम्ही ठेवा थोडे दिवस, तुम्ही तुमच्या पायावर उभं राहताल त्यावेळेस फक्त हे करा. मग त्या दृष्टीने त्यांनी आम्हाला मदत केली. मग ते सोनं घेऊन आम्ही ठेवलं. मग तिथून पुढची बाकीची आमचं सुरुवात झाली.
मशीन खरेदी केल्यानंतर भरत आणि स्वप्नील समोर आणखी एक प्रश्न उभा राहिला, कारण खाद्यतेल निर्मितीसाठी लागणारा कच्चा माल खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडे भांडवल उपलब्ध नव्हतं. शेवटी त्यांनी आपल्या मित्रमंडळींकडून उसनवार पैसे गोळा करून कच्चा माल विकत आणला.
त्यानंतर खऱ्या अर्थानं त्यांच्या व्यवसायाचा श्रीगणेशा झाला.
सगळं केलं. आता सेल कसं करायचं? आता नॉर्मली हा जो एरिया आहे बऱ्यापैकी कसं आहे, इथलं पब्लिक जे आहे सगळं मध्यमवर्गीय. मग इथून फर्स्ट टाइम इथं की बाबा काउंटरला सेल एकदम कमी प्रमाणात होता. दुसरी गोष्ट एक अशी होती की ज्यावेळेस स्टार्टअप केला त्यावेळेस आम्ही दोघं पण जॉबला होतो. मग बिझनेस स्टार्ट केला, स्टार्ट केल्यानंतर मग मी रिसेंटली लगेच जॉब सोडून दिला. मी जॉब सोडला आणि काउंटरला थांबलो. मी साधारण एक महिनाभर काउंटर एकट्याने हँडल केलं आणि काउंटरला हँडल करता करता तो काय करायचा, तो जॉब कंटिन्यू करत होता. का त्याला जॉब सोडायला सांगितलं नाही? त्याचं रिझन काय की एक माणूस बॅकअपला असावा की इन फ्युचर समजा आपण एवढा मोठा बिझनेस चालू केलाय आणि जर चाललाच नाही तर मग त्याच्यातून जर सोर्सच नाही क्रिएट झाला तर मग याची कल्पनाच नव्हती ना आम्हाला काय. मग काय केलं बाबा, त्याचा जॉब जो आहे तो कंटिन्यू चालू ठेवला आणि मी काउंटर थोडंसं हँडल केलं. मग नंतर थोड्या दिवसानंतर आम्हाला एवढं याच्यातून कल्पना आली बिझनेसमधनं की प्रॉपर आपण जर याच्यामध्ये दोघांनी मिळून 100% जर दिले तर इझिली सक्सेस होऊ शकतं. या गोष्टी आम्हाला याच्यातून समजल्या. डोअर टू डोअर मार्केटिंग केलं, पॅम्पलेट्स वाटले, पेपरला ॲडव्हर्टाईज केली आम्ही, पेपरला पॅम्पलेट्स दिले, त्यानंतर एक्झिबिशन्समध्ये थोडंसं केलं, अशा बऱ्याच ठिकाणी मार्केटिंगचं थोडंसं केलं. मग सकाळचं तो गेला की मी काउंटरला थांबायचो किंवा मी सकाळचं गेलो की तो थांबायचा, असं अल्टरनेट आम्ही बाहेरची कामं करायचो. मग नंतर असंच कंटिन्यू करत राहिल्यामुळं मग आम्हाला याच्यातून चांगलं आउटपुट मिळायला लागलं. आणि जे गोल्ड आम्ही ठेवलं होतं बँकेमध्ये, शेतकरी फॅमिली असून सुद्धा आम्हाला घरच्यांनी सपोर्ट केला आणि आम्हाला गोल्ड दिलं ठेवायला. ते गोल्ड आम्ही ह्या बिझनेसमधनंच काहीच महिन्यामध्ये रिटर्न घरी पण दिलं सोडून आणून. आणि म्हणजे चांगला सोर्स आमचा वाढत गेला. तसं तसं साधारण एक 8 महिन्यामध्ये, 8 ते 10 महिन्यामध्येच आम्ही एक दुसरी ब्रांचसुद्धा ओपन केली.
भरत आणि स्वप्नील यांच्या मते त्यांनी भारत ॲग्रीटेक कंपनीकडून मशीन खरेदी करण्याचा घेतलेला निर्णय अगदी योग्य ठरलाय, कारण गेल्या 2 वर्षात मशीनचा कोणताही मेंटेनन्स त्यांना करावा लागलेला नाही. मशीनमधून अगदी कमी वेळात आणि कमी श्रमात चांगली तेल निर्मिती आणि पेंड निर्मिती होतीये. त्यामुळे ग्राहकांना चांगल्या दर्जाचं उत्पादन देता येत असल्याचं त्यांना समाधान वाटतंय.
जवळपास 2 वर्ष झालं आता हा बिझनेस आम्ही करतोय, पण 2 वर्षामध्ये हा फायदा मशीनचा झाला आम्हाला की भारत ॲग्रीटेकचंच मशीन घेतल्यामुळं की 2 वर्षामध्ये आम्हाला कुठलाच मशीनचा मेंटेनन्स काढला नाही मशीनने. आणि त्याच्यामध्ये मेंटेनन्स म्हणजे काय, तर फक्त 6 महिन्यानंतर किंवा 8 महिन्यानंतर 5 लिटर ऑइल त्याच्यामध्ये टाकायला लागतं, हा एकच. याच्या व्यतिरिक्त काहीच 2 वर्षामध्ये एक्सपेलरचा मेंटेनन्स निघालेला नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की लाकडी घाण्यामध्ये सगळ्या प्रकारचं ऑइल निघत नाही, त्याच्यामध्ये खोबरं, तीळ, शेंगदाणा ह्या 3 गोष्टी चांगल्या निघतात.
पण सूर्यफूल त्याच्यामध्ये निघत नाही किंवा करडई त्याच्यामध्ये निघत नाही, मोहरीला त्याच्यामध्ये त्रास देतो. याच्या व्यतिरिक्त त्याला मनुष्यबळ जास्त लागतं आणि वेळ जास्त लागतो. तो हा एक फायदा आम्हाला खूप चांगला झाला की कमी वेळामध्ये कस्टमरला एक चांगली क्वालिटी आणि चांगलं प्रोडक्ट देता आलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाकडी घाण्याची जी खल असते ती पूर्णपणे थिक असते, जाड असते. तर ती जी खल आहे ती कमी दरामध्ये जाते. आणि एक्सपेलरचा हा एक फायदा आम्हाला प्लस पॉईंट झाला की याची खल जी आहे ती पूर्णपणे पातळ निघते. तर ती पातळ जी पेंड असते कुठल्याही प्रकारची असू दे, शेंगदाणा असू, सूर्यफूल करडई असू किंवा खोबरं असू, तर ही चांगल्या दर्जेदार किमतीने, चांगल्या किमतीमध्ये आम्हाला पुढं विकली जाते. मशीनची कॅपॅसिटी पाहायला गेलं तर नॉर्मली 10 ते 12 तास ती आपण कंटिन्यू चालवू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त ती पर हॉर्स 100 किलो ते 150 किलो ऑइल सीड्स क्रश करते. आमची जी रिक्वायरमेंट आहे, जी मागणी आहे ऑइलची, त्या मागणीप्रमाणे आम्ही नॉर्मली दिवसातून 3 ते 4 तास क्रशिंग कंटिन्यू चालू राहतं. आणि याच्यातून आम्हाला नॉर्मली म्हणजे जर तसा विचार करायला गेलं तर आम्ही दोघंजण एक जॉब करून जे वर्षभर कमावणार होतो ते इझिली या बिझनेसमधून एका महिन्यामधून कमवून आम्हाला हे बिझनेस देतोय.
खाद्यतेल निर्मिती व्यवसायातून महिन्याला लाखोंची कमाई करणाऱ्या भरत आणि स्वप्नीलच्या मते महाराष्ट्रीयन तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता व्यवसायात उतरायला हवं. सध्या बाजारात अनेक वस्तूंची लोकांना गरज आहे. त्यामुळे जो व्यवसाय चालू शकतो असा कोणताही व्यवसाय निवडून त्यात पूर्ण क्षमतेनं उतरणं गरजेचं आहे. एकूणच नोकरी सोडून आपली स्वप्न पूर्ण करण्याच्या ध्येयानं झपाटलेल्या भरत आणि स्वप्नीलची यशोगाथा तरुणाईसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. त्यामुळे तुम्हालाही असा व्यवसाय करायचा असल्यास भारत ॲग्रीटेक कंपनीशी 730 461 0909 या क्रमांकावर अवश्य संपर्क साधा.